सरस्वती रामचंद्र पाटील, राहणार टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. काही नवरी बघू ग आलं, आलं नवरी बघू ग आलं, कृष्ण कडच गवईळी ग, कृष्ण कडच गव गईळी, कृष्ण कडच गव गईळी आणि तानिनी माझी ग बाळाय, सोन्या परास पिवईळी ग, सोन्या परास पिव गईळी. आणि नवरी बघू ग आलं, आलं नवरी बघू ग आलं, कुण्या दा गावाचं किल्लेदार ग, कुण्या गावीचं किल्ले ग दार, कुण्या गावीचं किल्ले ग दार, नवरी बघून पडलं ग गार, माग पुण्याला केली तार ग, माग पुण्याला केली ग तार. काही नवरी बघू ग आलं, आलं नवरी बघू ग आलं, आलं दरवाजा आलं दरवाजा वाकू येणी ग, आलं दरवाजा वाकू गईनी, आलं दरवाजा वाकू गईनी आणि तानिनी माझी ग बाळा, नेली तुळस झाकू येणी ग, नेली तुळस झाकू गईनी. आणि नवरी बघू ग आलं, आलं नवरी बघू ग आलं, दोन्ही दाराला पडली मिठी ग, दोन्ही दाराला पडली ग मिठी, दोन्ही दाराला पडली ग मिठी आणि तानिनी माझी ग बाळाय, मधी आई बिण्याची पिटी ग, मधी आई बिण्याची ग पिटी. काही नवरी बघू ग आलं, आलं नवरी घरीनी माझ्या ग काजू, काजू घरीनी माझ्या ग काजू, आणि हात माझा योरंद पात ग, हात माझा योरंद ग पात, हात माझा योरंद ग पात, काही विठ्ठल माझा ग देव, मेढ्या बसला मंडपात ग, मेढ्या बसला मंड ग पात. काही घरीनी माझ्या ग काजू, काजू घरीनी माझ्या ग काजू, माझ्या नेतरा नाही झोप ग, माझ्या नेतरा नाही ग झोप, माझ्या नेतरा नाही ग झोप. आणि तान्यानी बाळा गयाच्या हळदी उरल्या पाच रोज ग, हळदी उरल्या पाच ग रोज. काही मौतूर मेड गर काही वच्या ग दारी, दारी मांडबी वच्या ग दारी, मिडी रविल्या इस तीस ग, मिडी रविल्या इस ग तीस.
मिडी रविल्या इस ग तीस आणि तान्यानी बाळा गयाच. नवरा मोत्या बियाचा गस ग नवरा मोत्या बियाचा ग गसय. काही मांडबीवच्या गदारी दारी मांडबीवच्या गदारी. कुणी काडीला काला किता ग कुणी काडीला काला ग किताय. कुणी काडीला काला ग किता बाळा माझ्याच्या लग गणालाय. दोघं आल्यात राम सीता ग दोघं आल्यात राम ग सीताय. आणि मांडवीवच्या गदारी दारी मांडवीवच्या गदारी. अंडी गलास चेत दिला ग अंडी गलास चेत ग दिलाय. अंडी गलास चेत ग दिला बाळा माझ्याच्या लग गणालाय. इंद्र सबचा देव आला ग इंद्र सबचा देव ग आलाय. आणि मांडवीवच्या गदारी दारी मांडवीवच्या गदारी.